सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करतो. कालपर्यंत आपण भाग खंड दुसऱ्यातला भाग चौथा इथपर्यंत वाचन केलं आणि त्या चौथ्या भागामध्ये भगवंतांनी उच्चकुलीन लोकांना जी धम्मदीक्षा दिली त्याचं वर्णन आपण श्रवण केलेलं आहे. आणि या उच्चकुलीन लोकांमध्ये भगवंतांनी जी दीक्षा दिलेली आहे, कोणाकोणाला दीक्षा दिली?
यश.
कोणाकोणाला दिली दीक्षा? एक एक नाव सांगतो, दुसरं दुसरं नाव सांगतो, हे कसं समजू मी?
अनिरुद्ध,
हा. आणखी बिंबिसार, परत प्रसेनजित राजा, आणखी रट्टपाल, परत सारीपुत्त, जीवक, राहुल. प्रत्येकाचे एक एक आठवणीत राहू राहिले. भगवंताने जी दीक्षा दिली यशला अगोदर दिलेली आहे. पंचवर्गीय आणि यश अगोदरचे आहे. नंतर भगवंताने दीक्षा समारंभाला सुरुवात केली तर पहिले जटिल बंधू 3 वर्षवास संपल्यानंतर उर्वेला काश्यप, नदी काश्यप, गया काश्यप, नंतर राजा बिंबिसार, त्यानंतर राजा प्रसेनजित, सारिपुत्त मोगलायन, जीवक, रट्टपाल आणि त्यामध्ये भद्दीय राजा अनिरुद्ध, देवदत्त, महानाम, उपाली हे लोक शेवटचे होते. आणि त्यानंतर भगवंतांनी कपिलवस्तू नगरीला जी भेट दिली, भेटी आणखी त्यांना परत आईवडिलांची सेवा करण्यासाठी तिथे राहण्याचा प्रयत्न परत एकदा त्यांना मनवण्याचा प्रयत्न झाला, पण तो निष्फळ ठरला. त्यांचा निग्रह वाऱ्याच्या झोताने जरी हिमालय हादरला तरी चालेल, पण त्यांचं मन हादरणारा नव्हता असं त्यांनी ठासून सांगितलं. असा निग्रह मनाचा काल ते आपण वाचन केलं. आज दुसऱ्या खंडातलाच पाचवा भाग, जो पाचवा भाग धम्मदीक्षेच्या मोहिमेस पुन्हा सुरुवात.
तर ही धम्मदीक्षेची परत पुन्हा सुरुवात भगवंतांनी केलेली आहे. मग भगवंतांनी कोणाला आता धम्मदीक्षा देत नाही आहे तर खेडवळ ब्राह्मणांना धम्मदीक्षा, जे खेड्यातले अडाणी लोक आहेत त्यांना सुद्धा धम्मदीक्षा देण्याचं भगवंतांनी ठरवलं आहे आणि त्याचं वाचन आपण या ठिकाणी आज करणार आहोत. गुद्रकूट पर्वताच्या पाठीमागे राजगृहाजवळ एक खेडे होते. तेथे सुमारे 70 कुटुंब होती आणि ती सर्व ब्राह्मणांची होती. या लोकांना आपल्या धम्माची दीक्षा देण्याच्या इच्छेने भगवान बुद्ध तेथे आले आणि एका झाडाखाली बसले. त्यांचे तेजस्वी व्यक्तिमत्व, दिव्य कांती पाहून लोक त्यांच्या भोवती जमले. तेव्हा त्यांनी ब्राह्मणांना विचारले, तुम्ही या पर्वताजवळ किती वर्ष राहतात आणि तुम्ही कोणता व्यवसाय करता? भगवंत राजगृहाला आल्यानंतर राजगृहाच्या बाजूला एक खेडा आहे, त्या खेड्यामध्ये सर्व ब्राह्मण वस्ती आहे. त्या वस्तीमध्ये भगवंतांनी विचार केला की या लोकांना आपण आपला धर्म सांगितला पाहिजे म्हणून त्यांच्यापर्यंत जातात आणि त्यांना विचारतात, तुम्ही इथे किती दिवसापासून राहता, आपला व्यवसाय काय करता? यावर त्यांनी उत्तर दिले, आमच्या इथे 30 पिढ्या होऊन गेलेल्या आहेत आणि गुरेढोरे पाळणे हा आमचा व्यवसाय आहे. त्यांच्या धार्मिक श्रद्धेविषयी विचारले असता ते म्हणाले, निरनिराळ्या ऋतूनुसार आम्ही सूर्य, चंद्र, पर्जन्य, अग्नी यांची पूजा करतो व त्यांना होम हवन करतो. आणि धार्मिक विधी काय करता तर चंद्र सूर्य यांचे जे काही पावसाळ्यातले सण असतील, उन्हाळ्यातले असतील, हिवाळ्यातले असतील, त्या त्या पद्धतीने आम्ही तसं सण उत्सव साजरे करतो आणि होम हवन करतो. जर एखाद्याला मृत्यू आला तर आम्ही एकत्र येतो आणि ब्रह्मलोकात त्याला जन्म मिळावा आणि अशा प्रकारे जन्म मरण्याच्या फेरातून तो मुक्त व्हावा म्हणून प्रार्थना करतो. भगवान बुद्धांनी उत्तर दिले, हा सुरक्षित मार्ग नव्हे, यापासून तुमचा काहीच फायदा होणार नाही. माझ्या मार्गाचे अनुकरण करणे, खरे श्रमण बनणे आणि निर्वाण प्राप्तीसाठी आत्मसंयमाचा अभ्यास करणे हाच खरा धर्म मार्ग होय. आणि ते पुढे म्हणाले, या लोकांना विचारलं तुमचा पूजा अर्चा कशी काय, धर्मविधी कसा करता, त्यांनी त्यांचं मत सांगितल्यावर भगवंत म्हणतात, होम हवन करणे हा काही खरा मार्ग नव्हे, तर खरा मार्ग या जन्मामध्ये अनुसरायचा असेल तर श्रमण बना आणि निर्वाणाच्या प्राप्तीचा साक्षात्कार करा. हाच खरा आत्मसंयमाचा मार्ग आहे, तो अभ्यास तुम्ही केला पाहिजे. आणि भगवंत त्यांना थोडक्यामध्ये माहिती देतात, ज्या थोतंडाचा अवलंब करून असत्याला सत्य आणि सत्याला असत्य समजता त्यांना कधीही सद्गती प्राप्त होत नाही.
भगवंत काय सांगतात त्या ब्राह्मणांना, थोतांड जे आहे हे समजत आहे तरी त्याचा अवलंब करायचं, म्हणजे त्याचं अनुकरण करायचं आणि अनुकरण करून नंतर सत्याला असत्याला सत्य समजून जायचं, म्हणजे सत्य आहे त्याला असत्य समजायचं. त्यामुळे कोणाची सद्गती प्राप्त, त्याला सद्गती मिळत नाही. परंतु सत्याला सत्य म्हणून ओळखणे आणि असत्याला असत्य मानणे ही खरी सम्यक दृष्टी होय. हिच्यामुळे तुम्हाला सद्गती लाभेल. आणि भगवंताने आपल्या आर्य अष्टांगिक मार्गातली सम्यक दृष्टी हे पहिलं मार्ग त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला. सत्याला सत्य समजणे आणि असत्याला असत्य समजणे हाच खरा सम्यक दृष्टीचा उद्दिष्ट आहे, तिची ओळख आहे. त्यामुळे तुम्हाला सद्गती मिळू शकते. जगात मृत्यू सर्वत्र आहे, त्याच्यापासून कोणाचीही सुटका नाही. ज्याला मृत्यू नाही असे काही जन्माला येऊ शकत नाही. ही गोष्ट सर्व प्राणी मात्राच्या बाबतीत लक्षात घेणे आणि म्हणून जन्म मृत्यूच्या बंधनातून सुटण्याची इच्छा करणे म्हणजे खरीच धर्मसाधना होय. संपूर्ण जग हे अनित्य आहे, मरणधर्मी आहे, त्यातून कोणी सुटलेला नाही आणि ज्याला मृत्यू नाही तो जन्माला येऊ शकत नाही. ही गोष्ट सर्व प्राणी मात्रांच्या बाबतीत लक्षात घेण्यासारखी आहे. जन्म आणि मृत्यूच्या बंधनातून सुटण्याची इच्छा करणे म्हणजे धर्म साधना होय. जर आम्हाला जन्म आणि मरण्याच्या चक्रातून सुटायचं असेल तर धर्माची साधना करावी लागेल, अन्यथा जाती बी दुःखा, व्याधी बी दुःखा, मरणा बी दुःखा. जन्म घेणे दुःख आहे, म्हातारपण होणे सुद्धा दुःख आहे आणि मरणाला प्राप्त होणे सुद्धा दुःख आहे. भगवंत सिद्ध करतात. जर कधी मग जन्म मरण्याच्या फेऱ्यातून आम्हाला सुटायचं असेल तर धर्म साधना करा, म्हणजे धम्म आचरणात आणा. हे शब्द ऐकल्यावर त्या 70 ब्राह्मणांनी श्रमण होण्याची इच्छा प्रकट केली आणि भगवान बुद्धांनी त्यांना अनुमती दिल्यावर त्यांचे मुंडन करण्यात आले आणि ते खरे श्रमण दिसू लागले. 70 घरातील लोक, प्रत्येक घरातला एक एक मनुष्य भगवंतांनी जेव्हा सद्धम्माचा उपदेश त्यांना केला त्यांना समजला आणि 70च्या घरातले एक एक मनुष्य 70 लोक त्या ठिकाणी भगवंतांनी त्यांना भिक्षू बनवलं, त्यांचं मुंडन केलं. नंतर ते सर्व विहाराकडे जाण्यासाठी निघाले. वाटेत त्यांना आपल्या बायका मुलाविषयीचे विचार सतावू लागले, परंतु त्याच वेळी जोराची प्रचंड वृष्टी झाल्यामुळे ते पुढे जाऊ शकले नाहीत.
आणि मुंडन केलं, कासाय वस्त्र परिधान केले, भिक्षू बनले आणि विहारात जायला निघाले. तर बायका मुलांची आठवणी प्रत्येकाला यायला लागल्या. आता आपण घर सोडलं, घरचं कसं काय, बायको काय करेल, मुलं बाळ काय खातील, याची आठवण त्यांना यायला लागली. तेवढ्यामध्ये प्रजनवृष्टी झाली, म्हणजे पाऊस सुरू झाला, त्यामुळे ते पुढे जाऊ शकले नाहीत. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला सुमारे 10 घरं होती, त्यात त्यांनी आसरा घेण्याचा प्रयत्न केला, परंतु एका घरात प्रवेश करताच छपरातून पाऊस गळत आहे आणि पावसापासून रक्षण करणे शक्य नाही असे त्यांना दिसून आले. मनात विचार आलेले आहेत मुलाबाळांचे, बायकोचे. पाऊस सुरू झाला म्हणून बाजूच्या घरामध्ये त्यांनी सहारा घेतला, पण त्या सहारा घेताना त्या घराचं छप्परच फाटलेलं आहे आणि त्या घरातून पाणी आतमध्ये गळत आहे. म्हणजे तिथे त्यांना रक्षणासाठी काही सहारा नाही. तेव्हा भगवान बुद्ध त्यांना म्हणाले, ज्याप्रमाणे घराचे छप्पर शाबूत नसले म्हणजे पावसाचे पाणी आत येऊ शकते व घर गळू लागते, त्याचप्रमाणे ज्यावेळी आपल्या विचारावर आपले काळजीपूर्वक नियंत्रण नसते त्यावेळी वासना आपल्या सर्व चांगल्या संकल्पांना पोखरून काढतात. आणि भगवंतांनी त्यांना उपदेश त्या ठिकाणी केला. मित्रांनो, तुम्ही या पावसापासून संरक्षण मिळावं म्हणून या घरात, या कुटीमध्ये आलेत, पण इथं छत कसं आहे, तुटलेलं आहे, फुटलेलं आहे, त्याला छिद्र पडलेले आहे, म्हणून या पावसाचं पाणी या छतावरून बाहेर जात नाही तर घरातच गळते. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा ओले होत आहात. त्याच्या पावसापासून तुम्हाला रक्षण काही करता येत नाही. तसंच माणसाच्या वासना म्हणजे वाईट विचार, वेगवेगळे प्रकारचे शंका, भ्रांतता, आळस ह्या जर कधी माणसाजवळ कधी असेल तर तो आपल्या चांगल्या संकल्पनांना पुढे पेरू शकत नाही, तो चित्तात त्यांना धारण करू शकत नाही, कारण तो याच्यातच रमून जातो. आणि जेव्हा तो रमून जातो तेव्हा ह्या कामवासना मध्येच त्याला पडून जात ठेवतात आणि कामवासनेतून त्याची सुटका होत नाही. परंतु ज्यावेळी छप्पर मजबूत असते त्यावेळी त्यातून पाणी गळत नाही. त्याचप्रमाणे आपल्या चित्तवृत्तीवर नियंत्रण ठेवणे आणि विचारपूर्वक वर्तन केले तर असल्या वासना निर्माण होत नाहीत किंवा आपल्याला विचलित करू शकत नाहीत.
जर घर जर ते स्लॅबचं असतं किंवा ते छप्पर चांगलं साकारलेलं असतं तर पाण्याचा थेंब सुद्धा आतमध्ये आला नसता. त्याच पद्धतीनं आपल्या चित्तावर, आपल्या मनावर जर कधी आपण नियंत्रण ठेवलं तर आपल्यामध्ये येणाऱ्या ज्या वासना आहेत, वाईट विचार जे आहेत ते विचार आपल्यामध्ये निर्माण होत नाहीत आणि ते निर्माण न झाल्यामुळे आपलं मन सुद्धा विचलित होऊ शकत नाही. हे ऐकून त्या 70 ब्राह्मणांना आपल्या वासना दोषप्रद आहेत याबद्दल जरी खात्री झाली तरी ते संपूर्ण संशय मुक्त झाले नव्हते, तरी सुद्धा ते पुढे जाऊ लागले. आणि भगवंतांनी जसं सांगितलं तसं त्यांना पटलं. पटल्याबरोबर त्यांनी आपल्या मुलाबाळाचा, पत्नीचा विचार सोडला. पण पूर्णपणे ते शुद्ध झालेत का? तर नाही. पण ते आपण जे विचार करतो हा वाईट आहे एवढं त्यांना लक्षात आल्यावरती त्यांच्यातला एक एक दोष कमी व्हायला सुरुवात झाली. पुढे जात असताना एक सुगंधित वेष्टण जमिनीवर पडलेले त्यांनी पाहिले आणि भगवान बुद्धांनी त्याकडे त्यांचे लक्ष वेधण्याची संधी घेतली. जरा पुढे गेल्यावर जवळच एका माशांचे आतडे पडलेले आढळले. त्यांच्या दुर्गंधीकडे त्यांनी त्यांचे लक्ष वेधले आणि ते म्हणाले, रस्त्याने जाताना सुगंध दिसला, द्रव्य सांडलेलं म्हणा किंवा द्रव्याची सुगंधित द्रव्याची बॉटल असेल ती. भगवंतांनी सांगितलं की या पडलेल्या बॉटलमधून सुगंध येत आहे, त्याचाही त्यांनी आस्वाद घ्यायचा प्रयत्न केला आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर माशाचं सडलेले आतडे त्या ठिकाणी पडलेले, त्यातून सुद्धा गंध येत होता. त्या गंधाला सुद्धा भगवंतांनी सांगितलं की याचाही गंध घेऊन बघा. त्या बॉटलमधून समजा अत्तरच्या बॉटलमधून सुगंध आला आणि सडलेल्या मांसातून काय आला तर दुर्गंध आला. दोघांचंही दर्शन भगवंतांनी त्यांना करून दिलं. मग नंतर भगवंत त्यांना म्हणतात, जो शूद्र आणि नीच स्वभावाच्या माणसाची संगत करतो तयाची स्थिती दुर्गंधीयुक्त पदार्थ हातात धरणाऱ्या, त्यामुळे स्वदुर्गंधित होणाऱ्या माणसासारखी होते. मग जो मनुष्य दुर्गंधीने भरलेल्या म्हणजे वाईट विचाराने असलेल्या माणसाची संगत करतो, असे वनाच बालान पंडितानच सेवना पूजाच पूजनीयंतंग एतंग मंगलमुत्तमं, 38 प्रकारच्या मंगलातले भगवंत पहिली गाथा सांगतात. असे वनाच बालान, मूर्खाची संगत करू नका, सज्जनाची संगत करा, हे उत्तम मंगल आहे. मग आम्ही दोषाने ग्रासलेल्या माणसाची जर संगत केली तर आम्हाला त्याच्यात गंध लागेल, त्याचा परिणाम आमच्यावर काही ना काहीतरी झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून जो दुर्गुणी मनुष्य आहे त्याच्यापासून दूर राहा.
आणि तो अधिक अधिक वाईट बनत असतो आणि कोणतेही कारण नसताना दुष्टपणा तो तरबेज होतो. परंतु ज्याप्रमाणे सुगंधी द्रव हातात घेणाऱ्याचा देहही सुगंधित होतो, त्याप्रमाणे सज्जनाची संगत धरणारा शहाणा मनुष्य अधिक सज्जन होतो. तो उत्तरोत्तर अधिक ज्ञानी, शीलवान आणि गुणवान होतो. त्याला या गुणात पूर्णत्व लाभून त्याला संतोष प्राप्त होतो. पण जो सज्जन आहे, जो सदाचारणी आहे, त्याच्या मार्गाने जाऊन किंवा त्याच्या सोबतीला जाऊन जर कधी आपण राहिलं तर आपण ज्ञानवंत बनू शकतो, शीलवान बनू शकतो, गुणवान बनू शकतो. म्हणून आपल्याकडे एक मराठीमध्ये सुद्धा म्हण आहे, गाढवांचा म्हणजे मूर्खाचा मालक बनण्यापेक्षा शहाण्याचा नोकर बनलेलं पुरवते. मूर्खाचा मालक बनू नये तर शहाण्याचा नोकर बनावं. तर भगवंत सुद्धा तेच सांगतात की शहाण्या माणसाच्या सोबतीला आलं तर काय होते आणि मूर्खाच्या संगतीला जर मनुष्य गेला तर काय होते, या दोन्हीचीही तुलना भगवंताने तिथे त्यांना सांगितली. ही गाथा ऐकून घरी परतण्याची व वैश्विक सुखात निमग्न होण्याची आपली इच्छा म्हणजे आपल्याला लाभलेला कलंक होय अशी खात्री पटल्यानंतर त्या 70 ब्राह्मणांनी तिचा विचार सोडून दिला आणि शेवटी ते विहारात आले. काही काळाने त्यांनी अहर्तपद प्राप्त करून घेतले. भगवंताच्या सानिध्यामध्ये विहारामध्ये आले, जिथे मुक्काम करण्याची जागा होती त्या सोबत आले आणि भगवंताने हे दोन उदाहरणं दिल्यानंतर मग सज्जनाच्या संगतीत राहणं हे खरं आपलं काम आहे, दुर्जनाच्या संगतीत राहू नये. म्हणून त्यांनी घरी जाण्याचा जो विचार होता सोडून दिला आणि भगवंताच्या संगतीने राहून त्यांनी अर्थपद प्राप्त केलं. इथे हे प्रकरण संपलेलं आहे. यानंतर दुसरं जे प्रकरण आहे, उत्तरावतीच्या ब्राह्मणांना धम्मदीक्षा. एकदा भगवान बुद्ध श्रावस्ती येथे जेतवनात राहत असताना मनुष्य व देव यांच्या कल्याणार्थ आपल्या धम्माची शिकवण देत होते. त्यावेळी पूर्वेच्या बाजूला उत्तरावती नावाच्या प्रदेशात 500 ब्राह्मण राहत होते. या श्रावस्ती नगरीच्या बाजूलाच उत्तरावती नदी आहे, तिच्या काठावरती काही 500 घराची वस्ती, त्या घरामध्ये हे सर्व ब्राह्मण राहत होते आणि या ब्राह्मणांनी त्या ठिकाणी आपली वस्ती केलेली होती. अंगाला चिखल वगैरे फासून ऋषी होण्याच्या आकांक्षेने गंगेच्या काठावर राहणाऱ्या एका निग्रंथ संन्यासाच्या निवासस्थानी सर्वांनी मिळून जावे असे त्यांनी ठरवले होते. आणि त्या ब्राह्मणांनी ठरवलं, आपण अंगाला राख फासायची आणि गंगेच्या काठावर जे ऋषीमुनी राहतात.